आज आपण शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा म्हणजे SQAAF यामधलं क्षेत्र 6 लाभार्थ्याचे समाधान हे आपण संपूर्ण पाहिलेलं आहे बघा मागच्या व्हिडिओमध्ये. आता क्षेत्र क्रमांक 5 म्हणजे व्यवस्थापन, संनियंत्रण आणि प्रशासन, मानके 101, 101, 102, 103, 104, 105 म्हणजे 5 मानकाचा या ठिकाणी आपण अभ्यास करूया आणि समजून घेऊया. असं आहे दृष्टी आणि ध्येय विधान म्हणजे व्हिजन आणि मिशन स्टेटमेंट, म्हणजे शाळा दृष्टी आणि ध्येय विधान मानकानुसार कार्य करते. मानक क्रमांक 101. बघा, आपण जर स्तर 1 निवडला असेल तर शाळेने दृष्टी आणि ध्येय विधान लिहिलेले आहे. बघा, आपल्या शाळेचं एक दृष्टी आणि ध्येय विधान असले पाहिजे की जो म्हणजे विद्यार्थ्याच्या विकासासाठी आपण कोणते प्रयत्न करणार आहेत त्याचा एक आराखडा आपल्या शाळेजवळ असणे आवश्यक आहे. विधानामध्ये विद्यार्थ्याच्या बौद्धिक आणि सामाजिक विकासासाठी मूल्य आणि संधी त्यामध्ये असली पाहिजे. मग यासाठी आपण कोणतं पुरावा जोडणार आहे तर शाळेने दृष्टी आणि ध्येय विधान दर्शनी भागात लिहिलेले आहे का याचा पुरावा. बघा, आपण जो फलकावर शाळेने दृष्टी आणि ध्येय विधान दर्शनी भागात लिहिलेले आहे का याचा एक पुरावा, त्याचा एक फोटो काढा, त्याची PDF बनवा. जर आपण स्तर 2 निवडला असेल मानक क्रमांक 101 मध्ये शाळेने दृष्टी आणि ध्येय विधान भागधारकांना अवगत केलेले आहे. विधान शाळेच्या धोरणाशी सुसंगत आहे. म्हणजे बघा, हे जे शाळेचे दृष्टी आणि ध्येय म्हणजेच मिशन आणि विजन हे जे शाळेचे आहेत त्यामध्ये विद्यार्थ्याला अनुसरून त्या ठिकाणी विधान शाळेच्या धोरणाशी सुसंगत आहे का, म्हणजे ह्यासाठी आपल्याला कोणकोणते पुरावे जोडला लागणार आहे तर SMC म्हणजे शालेय व्यवस्था समिती, SMDC म्हणजे school management and development committee, पालक सभा, माता पालक सभा, विशाखा समिती सभा इत्यादी सभांची इतिवृत्ते, या सर्वांची आपल्याला इतिवृत्ते घ्यायचे आणि त्याचे फोटो आणि त्याची PDF बनवायची. जर स्तर 2 निवडला असेल, जर आपण स्तर 3 निवडला असेल, शाळेने दृष्टी व ध्येय विधान हे सर्व भागधारकांना सहभागाने विकसित केलेले आहेत. शाळेची मार्गदर्शक तत्त्वे ठरवताना सर्व भागधारकांची मते विचारात घेतली जातात, यांची संनियंत्रण समिती खात्री करते. म्हणजे यासाठी आपल्याला पुरावा काय जोडावा लागणार आहेत स्तर 3 मध्ये SMC म्हणजे शालेय व्यवस्थापन समिती, SMDC म्हणजेच school management and development committee, पालक सभा, माता पालक सभा, विशाखा समिती सभा या इत्यादी सभांची इतिवृत्त या ठिकाणी आपल्याला त्यांचे फोटो आणि PDF बनवायचे आहेत. 101 मानकामध्ये जर स्तर 4 निवडला असेल तर शाळेचे ध्येय, उद्दिष्ट यांचा वेळोवेळी आढावा घेऊन, बघा आपल्या शाळेने जे ध्येय आणि उद्दिष्ट ठरवलेले आहेत त्यांचा वेळोवेळी आढावा घेऊन सुधारणात्मक कृती आराखडा विकसित केला जातो. कृती आराखडा विकसित केला जातो. त्यामध्ये त्यानंतर पुनरावलोकन शिस्तबद्ध संनियंत्रण प्रक्रिया राबवली जाते. म्हणजेच काय, यासाठी पुरावा काय जोडावा लागणार आहेत? शगुन व विद्या अमृत पोर्टलवरील नोंदी, राबवलेल्या उपक्रमाचे अहवाल. बघा, शगुन व विद्या अमृत पोर्टल म्हणजेच आपला तो दीक्षा ॲप्सवर आहे, त्यावर एखादा प्रोजेक्ट जर तुम्ही व्हिडिओ अपलोड केला असेल त्याचा फोटो किंवा उपक्रमाचे अहवाल, तुम्ही कोणकोणते उपक्रम राबवता त्याचा अहवाल, लॉगबुक, अभिप्राय नोंदवही, वार्षिक तपासणी अहवाल, या सर्वांचा या ठिकाणी PDF बनवा आणि अपलोड करा. नंतर पाहूया आपण 102मध्ये संस्थात्मक नियोजन यंत्रणा. म्हणजेच काय, विषय असा आहे, शालेय अल्पकालीन व दीर्घकालीन नियोजन हे संस्थात्मक नियोजनाची दृष्टी आणि ध्येय विधानाशी सुसंगत आहे का? म्हणजेच काय, जर आपण स्तर 1 निवडला असेल तर शाळा प्रमुखाच्या मार्गदर्शनाखाली शिक्षक आपल्या दैनंदिन कामकाजाचे नियोजन करतात. म्हणजे स्तर 1 साठी पुरावा काय जोडावा लागणार आपल्याला? मानक क्रमांक 102 मध्ये नियोजनाचे पुरावे, शाळा स्वच्छता आराखडा, स्वच्छता नियोजन, शालेय मंत्रिमंडळ. मग या सर्वांचे एक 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 फोटो काढायचे आणि त्याची PDF बनवायची. शालेय मंत्रिमंडळ, दैनंदिनी परिपाठ नियोजन, तासिका नियोजन, घटक नियोजन, मूलन्याय नियोजन, शालेय पोषण आहार रजिस्टर, विद्यार्थी हजेरी या सर्वांचं PDF बनवायचे. जर आपण स्तर 2 निवडला असेल 102 मानकामध्ये तर शाळेकडे लिखित स्वरूपात दीर्घकालीन नियोजन आहे का? विशिष्ट ध्येय आणि भूमिका निर्धारित केलेली आहे. मग पुरावा काय जोडावा लागणार त्या ठिकाणी? अल्पकालीन व दीर्घकालीन ध्येयाच्या नियोजनाचे पुरावे. आपण अल्पकालीन म्हणजे थोड्या कालावधीसाठी चालणारे उपक्रम, दीर्घकालीन म्हणजे वर्षभर चालणारे उपक्रम, याचा नियोजनाचा पुरावा त्या ठिकाणी त्याची PDF बनवायची. नंतर आपण स्तर 3 निवडला असेल तर अल्पकालीन व दीर्घकालीन उद्दिष्टांची निर्मिती आणि विकसन हे व्यवस्थापन आणि कर्मचारी यांनी केलेले आहे. लिखित धोरण आणि कार्यपद्धती याबाबत व्यवस्थापन आणि कर्मचारी यांना अवगत केलेली आहे. म्हणजेच यासाठी पुरावे काय जोडावे लागणार आपल्याला? तर अल्पकालीन व दीर्घकालीन उद्दिष्टांची यादी. बघा, अल्पकालीन जे उपक्रम आहेत थोड्या कालावधीसाठी, दीर्घकालीन म्हणजे वर्षभर चालणारे उपक्रम आहेत, त्या उद्दिष्टांची यादी बनवायची आणि ती यादीची PDF बनवायची. जर आपण स्तर 4 निवडला असेल, आपण मानक क्रमांक 102चं पाहत आहोत. शाळेचे दीर्घकालीन व अल्पकालीन ध्येय विकसित करण्यासाठी पालक, माजी विद्यार्थी, इतर भागधारकांचा सहभाग घेतला जातो का? म्हणजे त्यामध्ये माजी विद्यार्थ्यांचा सहभाग घ्या.
ध्येय व योजना शाळेच्या दृष्टी व ध्येय विधान यांच्या अनुरूप आर्थिक व इतर संसाधनाचे विश्लेषण करून परिभाषित केल्या जातात. अंमलबजावणी प्रक्रियेच्या यशाचे निर्देशक आणि आवश्यक बदलांचे वेळोवेळी पुनरावलोकन केले जाते. म्हणजेच यासाठी आपल्याला कोणते पुरावे जोडावे लागणार आहेत? अल्पकालीन व दीर्घकालीन उद्दिष्टे साध्य करण्यासाठी राबवलेल्या उपक्रमाचे पुरावे. आपण कोणकोणते उपक्रम राबवलेले आहेत त्याचा पुरावा त्या ठिकाणी जोडा. नंतर आपण प्रभावी समन्वय हा जो विषय बघा, शालेय नेतृत्व व्यवस्थापन हे शाळा आणि शाळेबाहेरील समुदायामध्ये प्रभावी समन्वय सुनिश्चित करते. जर आपण स्तर 1 निवडला असेल, म्हणजेच मानक क्रमांक 103 आहे बघा, मानक क्रमांक 103 मध्ये स्तर 1 निवडला असेल तर शाळेचे व्यवस्थापन, शाळा संनियंत्रण समिती, शाळा प्रमुख यांच्यामध्ये सहकार्यात्मक प्रभावी कामकाजाचा समन्वय आहे. म्हणजे यासाठी आपल्याला काय जोडावं लागेल, पुरावे काय जोडावं लागेल, तर SMC, SMDC, PTA सभाचे इतिवृत्त, म्हणजेच शालेय व्यवस्था समितीचा इतिवृत्त, SMDC म्हणजे स्कूल मॅनेजमेंट अँड डेव्हलपमेंट कमिटीचं इतिवृत्त आणि PTA म्हणजे पेरेंट टीचर असोसिएशन म्हणजे पालक शिक्षक संघ या सभाचे इतिवृत्त, त्याचे फोटो आणि त्याची PDF बनवा. जर आपण स्तर 2 निवडला असेल मानक क्रमांक 103 मध्ये, तर शाळा व्यवस्थापन हे शाळेचे प्रमुख आणि कर्मचारी यांच्यातील सहसंबंधांची आणि त्यांच्या भूमिका व जबाबदाऱ्या याविषयी स्पष्ट खात्री देते. म्हणजेच काय, यासाठी पुरावे काय जोडावा लागणार आहे, तर बाह्य घटकांच्या सहकार्यांची नोंदी, काम वाटप रजिस्टर, कोणाला काम कोणतं दिलेलं आहे, विविध शालेय समित्याचे इतिवृत्त, आपल्या शाळेमध्ये विविध शालेय समिती असतात त्याचे इतिवृत्त, शालेय नेतृत्व आणि शाळा व्यवस्थापन समिती यांच्यातील प्रभावी आंतरक्रियाचे पुरावे जोडा त्या ठिकाणी. नंतर स्तर 3 निवडला असेल आपण 103 मानकामध्ये, हे आपले उद्दिष्ट साध्य करण्यासाठी इतर शैक्षणिक संस्थेसोबत सहसंबंध प्रस्थापित करून निकष निश्चित करते आणि कार्यवाही करते. म्हणजे बघा, आपल्या शाळेनं दुसऱ्या शाळेत असलेले संबंध शैक्षणिक संस्थेसोबत सहसंबंध जोडून आपले निकष पूर्ण करत असते. ध्येय आणि उद्दिष्ट साध्य करण्यासाठी शाळा समाजासोबत समन्वय साधते. बघा, आपल्या शाळेचे ध्येय आणि उद्दिष्ट म्हणजे मिशन, आपले व्हिजन आणि मिशन स्टेटमेंट हे जर साध्य करण्यासाठी शाळा समाजासोबत समन्वय साधते. म्हणजेच काय, यासाठी कोणकोणते पुरावे जोडावे लागणार आहे आपण स्तर 3 मध्ये मानक क्रमांक 103 मध्ये इतर संस्था, समाज, पालक इत्यादी सोबतचे संप्रेषणाचे दस्तऐवज, सूचनावही असते बघा, त्यामध्ये आपण सूचना आणि सह्या घेतो, पालकांचे संमतीपत्र, उद्दिष्ट निश्चित करण्याची नोंदी, बैठकाचे इतिवृत्त या सर्वांचे या ठिकाणी फोटो आणि त्याची PDF बनवा.
4 निवडला असेल तर त्यामध्ये शाळा आणि समुदायामध्ये प्रभावी समन्वय स्थापित करण्यासाठी शाळा नियोजन करते. शिक्षकांना त्यांच्या उद्दिष्टांच्या पूर्ततेसाठी सहयोगी नियोजन आणि चिंतनासाठी समर्पित वेळ आणि समर्थन प्रदान केली जाते. शालेय घटकामध्ये सहसंबंध स्पष्टपणे दिसतात, म्हणजेच मार्गदर्शन, संनियंत्रण आणि पुनरावलोकन केले जाते. म्हणजे यासाठी पुरावा का आपल्याला स्तर 4साठी मानक क्रमांक 103 मध्ये स्तर 4साठी पुरावा काय जोडावा लागणार आहे? तर समूह शाळा उपक्रमातील शाळेच्या सहभागाच्या नोंदी. बघा, समूह शाळा म्हणजे एकपेक्षा जास्त शाळांचा उपक्रम घेतला असेल तर उपक्रमातील त्या शाळेच्या सहभागाच्या नोंदी त्या ठिकाणी आपल्याला घ्यायची आणि त्याची फोटो आणि PDF बनवायची आहे. तर पुढचं मानक पाहूया आपण, मानक क्रमांक 104. बघा, विषय असा आहे स्रोत व संसाधन व्यवस्थापन. स्रोत संसाधन व्यवस्थापनासाठी यंत्रणा कार्यरत आहे. म्हणजे आपण स्तर 1 निवडला असेल मानक क्रमांक 104 मध्ये तर मुख्याध्यापक संसाधनाचे नियमित पर्यवेक्षण करतात व अहवाल सादर करतात. तर बघा, संसाधन म्हणजे काय हे अगोदर लक्षात घ्या. संसाधन म्हणजे शाळेची संसाधने म्हणजे विद्यार्थी ज्ञान मिळवण्यासाठी, कौशल्य विकसित करण्यासाठी आणि विद्यार्थ्यांच्या वर्तनात सुधारणा करण्यासाठी वापरले जाणारे साहित्य आणि साधने. मग या ठिकाणी आपण पुरावे काय जोडावं लागणार आहे आपल्याला मानक क्रमांक 104 मध्ये? शुल्क नोंदणी रजिस्टर, पर्यवेक्षीय यंत्रणा म्हणजेच डाएट, BRC, CRC यांच्या भेटीचे अहवाल, त्याचे फोटो काढा आणि त्याची PDF बनवा. जर आपण स्तर 2 निवडला असेल मानक क्रमांक 104 मध्ये तर शाळेकडे उपलब्ध असलेली संसाधने जतन करण्यासाठी सुधारणात्मक उपाय केले जातात का? म्हणजे शाळेची संसाधने कोणकोणती? तर शाळेची संसाधने म्हणजे विद्यार्थ्याची पुस्तकं, प्रश्नपेढी, शैक्षणिक साधने, पोषण आहार, प्रशिक्षणासाठी सामग्री, शैक्षणिक उपकरणे, शैक्षणिक कार्यक्रमासाठीचे साधन सामग्री हे शाळेची संसाधने आहेत. म्हणजे आपण स्तर 2 निवडला असेल तर मानक क्रमांक 104 मध्ये तर त्याचा पुरावा काय जोडावा लागणार आपल्याला? परिपाठात राबवले जात असलेल्या उपक्रमांची यादी असेल. बघा, आपण परिपाठाच्या वेळेस उपक्रम राबवतो बघा, त्या उपक्रमाची यादी बनवा. उपलब्ध संसाधनाचा प्रभावी वापर आणि देखरेख केल्याचे पुरावे, विद्यार्थी उपस्थिती, अनुपस्थितीबाबत पालक स्थानिक प्रशासन व समाज संपर्काच्या नोंदी घेत असाल तर त्याच्या नोंदी घ्या आणि त्याचे PDF बनवा. जर आपण स्तर 3 निवडला असेल मानक क्रमांक 104 मध्ये शाळेव्यतिरिक्त शाळेतील संसाधनाचा उपयोग सामुदायिक कार्यक्रमासाठी, जसे की सर्वांसाठी शिक्षण, मुलींचे कौशल्य विकास. बघा, हे जे उपक्रम आहेत बघा, जसे की सर्वांसाठी शिक्षण, मुलींचा कौशल्य विकास, आरोग्य स्वच्छतेचे संदर्भात जाणीव जागृती, म्हणजेच डिजिटल लिटरेसी म्हणजे संगणक साक्षरता इत्यादीसाठी केला जातो. म्हणजे बघा, आपल्या शाळेमध्ये संगणक असेल त्याबद्दल मुलींना त्याबद्दल ज्ञान देणे, त्याचा उपक्रम, त्याचं PDF आणि फोटो बनवा. म्हणजेच आपल्याला मानक क्रमांक 104मध्ये स्तर 3 निवडला असेल तर त्याच्या पुरावे कोणकोणते जोडावे लागणार? SMC, SMDC आणि PTA म्हणजे यांच्या बैठकीचे इतिवृत्त आपल्याला घ्यायचे आणि त्याचं फोटो आणि PDF बनवायची. नंतर आपण मानक क्रमांक 104मध्ये स्तर 4 निवडला असेल, उपलब्ध असलेल्या संसाधनाचे व साहित्याचे योग्य उपयोजन केले जाते. तसेच नवीन संसाधने उपलब्ध करून घेण्यापूर्वी संसाधनाची गरज निश्चित केली जाते. ग्रामसभा, स्थानिक प्रशासन, शालेय व्यवस्थापन सदस्य, शिक्षक पालक संघ, अर्थसहाय्यता संघ, महिला समूह आणि वंचित गटातील सदस्य इत्यादींच्या सहाय्याने सामाजिक लेखापरीक्षण केले जाते. म्हणजेच काय, यासाठी पुरावा काय जोडावा लागणार आपल्याला? संसाधन संवर्धनाबाबतचे शालेय नियोजन, पर्यावरणपूरक उपक्रमामधील विद्यार्थ्यांच्या सहभागाच्या नोंदी, वरील उपक्रम कार्यवाहीचे विद्या अमृत पोर्टलवर अपलोड केलेले व्हिडिओ. म्हणजे बघा, विद्या अमृत पोर्टलवर त्याचं एक एक्झाम्पल म्हणून आपण दीक्षा ॲप्सवर एखादा प्रोजेक्ट किंवा व्हिडिओ अपलोड केला असेल त्याचा पुरावा तो जोडा त्या ठिकाणी. मानक क्रमांक 105मध्ये पाहूया. विषय असा आहे, संसाधनाचा अपव्यय कमी करण्याच्या परिणामकारकतेच्या दृष्टीने शाळेच्या प्रगतीवर संनियंत्रण ठेवण्यासाठी योग्य यंत्रणा अस्तित्वात आहे का? स्तर 1 निवडला असेल मानक क्रमांक 105मध्ये तर संसाधनाचा अपव्यय कमी करण्याच्या दृष्टीने शाळेकडे परिणामकारक व योग्य यंत्रणा आहे. पायाभूत सुविधा आणि प्रशासकीय व शैक्षणिक पैलूचे निरीक्षण व पुनरावलोकन ठराविक कालावधीत केले जाते. म्हणजेच यासाठी मानक क्रमांक 105साठी स्तर 1साठी आपण कोणते पुरावे जोडणार आहे? तर संसाधनाचा योग्य वापर केल्याबाबतचे पुरावे. बघा, आपण संसाधनाचा योग्य वापर करत आहोत म्हणजेच विद्यार्थी पुस्तकं, प्रश्नपेढी, शैक्षणिक साधने, प्रशिक्षणासाठी असलेली सामग्री, पोषण आहार, शैक्षणिक उपक्रमे, शैक्षणिक कार्यक्रमासाठी साधन सामग्री या सर्वांचं पुरावे त्या ठिकाणी त्याची फोटो आणि PDF बनवा. 105मध्ये स्तर 2 घेतला असेल तर शाळेत संसाधनाचे जतन करण्यासाठी सुधारात्मक उपाययोजना आहेत. संसाधनाचा अपव्यय कमी करण्यासाठी SMC, शिक्षक, पालक, विद्यार्थी यांच्यामार्फत संनियंत्रण केले जाते. म्हणजेच आपल्याला मानक क्रमांक 105मध्ये स्तर 2 निवडला असेल आपण तर वीज, पाणी, स्टेशनरी, इंधन इत्यादीवरील खर्च कमी करण्यासाठी उचललेली पावले. म्हणजे बघा, संसाधनेमध्ये वीज, पाणी, स्टेशनरी, इंधन हे त्यामध्ये येतात. इत्यादीवरील खर्च आपण कमी करत असेल तर त्यासाठी उचललेले पावले कोणकोणती, त्याचा फोटो आणि PDF बनवा. जर आपण स्तर 3 निवडला असेल मानक क्रमांक 105मध्ये पायाभूत सुविधा आणि उपकरणांच्या स्वरूपात विद्यमान संसाधनाचा वापर केला जातो. नवीन संसाधने मिळण्यापूर्वी त्यांचे विश्लेषण केले जाते. संसाधनाचा अपव्यय कमी करण्याच्या परिणामकारकतेच्या दृष्टीने शाळा विकासावर लक्ष ठेवण्यासाठी शिक्षक विद्यार्थ्यांना संवेदनशील करण्यासाठी प्रशिक्षणे आयोजित केली जातात. म्हणजेच मानक क्रमांक 105मध्ये जर स्तर 3 निवडले असेल आपल्याला आपण तर बघा, कार्यशाळा आयोजनाचे पुरावे. जर मानक क्रमांक 105मध्ये स्तर 4 निवडला असेल आपण, शाळा प्रशासन व विद्यार्थ्यांकडून संसाधनाचा अपव्यय कमी करण्यासाठी व पुनर्वापर करण्यासाठी पावले उचललेली जातात. म्हणजे संसाधनाचा अपव्यय कमी करण्यात परिणामकारकता दिसून येते. म्हणजे यासाठी आपण स्तर 4 निवडला असेल मानक क्रमांक 105मध्ये त्याचा पुरावा काय जोडावा लागणार आपल्याला या ठिकाणी? संसाधनाचा अपव्यय कमी करण्यासाठी व पुनर्वापर करण्यासाठी राबवलेल्या उपक्रमाच्या त्या ठिकाणी नोंदी घ्यायच्या आहेत. याची PDF मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.